नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. प्रत्येक महिन्याला अठरा हजार रुपये मंत्रिमंडळामध्ये दहा मोठे झाले महत्त्वपूर्ण निर्णय. मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली आज मंत्रालयात पार पडलेल्या राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत विविध महत्त्वाचे निर्णय या ठिकाणी घेण्यात आलेले आहे. या संदर्भामध्ये काय अपडेट आहे ते आपण सविस्तर पाहूया, म्हणून हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. दहा ठळक घोषणा या ठिकाणी आपण पाहणार आहोत. चला पाहूया पहिली अपडेट. राज्य शासकीय कर्मचाऱ्याची मागणी मान्य, आश्वासित प्रगती योजनेत सुधारणा. दोन नंबरची अपडेट पाहूया. उच्च तंत्रज्ञानाच्या अतिविशाल उद्योगांना प्रोत्साहन देणार, राज्यातील कमी विकसित भागांना याचा फायदासुद्धा होणार आहे. तीन नंबरची अपडेट पाहूया. सायन कोळीवाड्यातील सिंधी निवासितांच्या पंचवीस इमारतीचा पुनर्विकास करणार, म्हाडा करणार या ठिकाणी विकास. आता चार नंबरची अपडेट पाहूया. तर मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेत अतिरिक्त सात हजार किमी रस्ते व पुलाची कामे. याच्यानंतर पाच नंबरचे अपडेट पाहूया. ऑनलाईन पद्धतीने वाळू रेती पुरवण्यासाठी सर्वकष सुधारित रेती धोरण ना नफा ना तोटा तत्वावर वाळू विक्री दर निश्चित या ठिकाणी केलं जाणार असल्याचा निर्णय झालेला आहे. आता शासकीय वैद्यकीय महाविद्यालयीन इंटर्नशिप विद्यार्थ्यांच्या विद्यावेतनात भरीव वाढ, आता मिळणार दरमहा अठरा हजार रुपये. आता पुढची अपडेट आपण पाहूया. अनुसूचित जातीच्या विद्यार्थ्यांना देण्यात येणाऱ्या मॅट्रिकपूर्व शिष्यवृत्ती योजनेसाठी सुधारित मार्गदर्शक सूचना. राज्यात जळगाव, लातूर, बारामती, सांगली, मिरज, नंदुरबार, गोंदिया या सहा ठिकाणी नर्सिंग महाविद्यालय. औद्योगिक क्षेत्रात पायाभूत सुविधांना प्रोत्साहन देणार, पन्नास टक्के मुद्रांक शुल्क सवलत. या ठिकाणी भुदरगड तालुक्यात नवीन समाजकार्य महाविद्यालय स्थापन करणार असल्याचं सांगण्यात आलेलं आहे. तर अशा प्रकारे दहा महत्त्वपूर्ण आज मंत्रिमंडळामध्ये घोषणा झालेल्या आहेत. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब व शेअर करा.